आगरी कोळी समाजात उल्लेखनीय काम करणार्‍या मान्यवरांचा सत्कार. चैत्र नवरात्र उत्सवात पहिल्या दिवशी शिवसेना नेते, माजी खासदार राजन विचारे यांनी आपल्या कुटुंबियांसमवेत पूजा आरती करून देवीची स्थापना केली. त्यानंतर संतोष चौधरी प्रस्तुत "दादूस आला रे" या कोळी गीताचा कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमाच्या दरम्यान ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर क्षेत्रातील आगरी व कोळी समाजातील उल्लेखनीय काम करणार्‍या मान्यवरांचा गौरव करून त्यांना सन्मानित करण्यात आले. सत्कार मूर्ती विक्रांत सुभाष कोळी, रत्नप्रभा राजेश कोळी, गोपिका स्वप्नील कोळी, सुरेखा संजय ठाणेकर, आराध्य राहुल नाखवा, भावना म्हात्रे, युगंधर दर्शन कोळी, जयराम महादेव हजारे, हीना राजकमल म्हात्रे इत्यादी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी ठाणेकर नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती देऊन देवीचे दर्शन करून या कोळी गीत कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला.
ज्योतिताई कोळी यांना विनंती करते, आपल्या शुभ हस्ते आपण रत्नप्रभा राजेश कोळी यांना सन्मानित करावं. महाराष्ट्र साहित्य परिषदेचा त्यांना बेस्ट टीचर अवॉर्ड मिळालेला आहे. बी एल ओ वर्क सुद्धा त्यांनी केलेलं आहे. अशा विद्यार्थी प्रिय शिक्षिका रत्नप्रभा राजेश कोळी, आपलं खूप खूप अभिनंदन. छत्तीस गुणिकाव्य असं लेखन यांचं भरपूर आहे. कादंबऱ्या लिहितात, त्यांच्या कादंबऱ्यांना देखील.